विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. भोज येथे सरस्वती लक्ष्मी संघातर्फे ठेव संकलन उद्दिष्टपूर्ती व सत्कार सोहळा संपन्न. भोज तालुका निपाणी येथील श्री सरस्वती लक्ष्मी सहकारी संघाच्या वतीने 1 मे कामगार दिनाचे औचित्य साधून 11 कोटी ठेवी संकलन उद्दिष्टपूर्ती व कामगार दिनानिमित्त या संस्थेच्या कामगारांचा सत्कार सोहळा असा संयुक्त कार्यक्रम बाबासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहाने पार पडला. प्रारंभी संघाचे काही सभासद, हितचिंतक व देशातील मान्यवर मयत झालेत, त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते रोपाला पाणी घालून या सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक लक्ष्मण हेंदलकर यांनी केले व युवा नेते बेडक्याळ अर्बन बँकेचे chairman Dattakumar Patil, vice chairman Maharudra Swami Mamdapur, दत्तचे संचालक अप्पासो पाटील, मदन पाटील, मार्गदर्शक लक्ष्मण इंदलकर यांच्यासह संघाचे सेक्रेटरी राजू कुरुंदवाडे, प्रमोद पाटील, महावीर आवटे, औदुंबर शिंदे, राजू बाबर या कामगारांचा व भोजमधील सर्वच संस्थेच्या चेअरमन व सेक्रेटरी यांचा सत्कार करण्यात आला. आजच्या युगात सहकारी संस्था या समाजाच्या विकासाचा महत्त्वाचा दुवा आहेत. त्या यशस्वीपणे चालवण्यात कामगारांचा महत्त्वाचा वाटा असतो. त्यापैकीच अल्पावधीत प्रगतीकडे वाटचाल केलेली व सर्वांच्या विश्वासास पात्र ठरलेली भोजची ही श्री सरस्वती लक्ष्मी संस्था असून या संघाने 11 कोटी ठेवीची उद्दिष्ट पूर्ती केली आहे. हे ओळखून संघाचे chairman Mainuddin Sandi, vice chairman Shivaji Salunke व सर्व संचालक मंडळींनी 1 मे कामगार दिनादिवशी कामगारांचा सत्कार करून एक प्रकारे कामगारांच्या कार्याला बळ दिले आहे असल्याचे सतीश मोरे, जीवन थोरबोले, PKPSचे चेअरमन डॉक्टर सुदर्शन मुराबटे, अण्णासाहेब भोसले, राजू कुरुंदवाडे आदींनी आपल्या मनोगतातून सांगून कामगारांना कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संचालक संकेत माने, अण्णासाहेब दुर्गे, विश्वनाथ गुरुजी, तुकाराम चव्हाण, सुरेंद्र पाटील, चेतन परीट, कल्पना कुरुंदवाडे, शालन पाटील, इंद्रजित इंदलकर, अण्णासाहेब माने यांच्यासह सभासद, ठेवीदार
फेब्रुवारी 2
व गावातील सर्वच संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व ग्रामस्थ उपस्थित होते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी भोजहून रंगराव बन्ने, बारवाड.
वर्ग व अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या एक चांगला उपक्रम आहे हा, कारण की आजपर्यंत सर्व कामगारांच्याकडून
ಸದಸ್ಯರಿಗೆ ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಈ ಸಂಸ್ಥೆಯ ಎಲ್ಲ ಹಿತಚಿಂತಕರಿಗೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಮಾಧ್ಯಮ ಮಿತ್ರರವರಿಗೆ ನಾನು ಗೌರವವನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ.